जनवादी महिला संघटनेचे सांगलीत 13वे जिल्हा अधिवेशन उत्साहात संपन्न. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. सांगलीत अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे 13वे जिल्हा अधिवेशन मोठ्या उत्साहात पार पडले. खणभाग येथून निघालेल्या रॅलीत महिलांनी घोषणाबाजी करत अधिवेशनाची सुरुवात केली. ज्येष्ठ कार्यकर्त्या सरस्वती जाधव यांच्या हस्ते झेंडावंदन व क्रांतिकारी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविक सुरेखा जाधव यांनी केले. या अधिवेशनात जिल्हाध्यक्षपदी रेहाना शेख तर जिल्हा सेक्रेटरीपदी सुरेखा जाधव यांची निवड करण्यात आली. त्याला अनुमोदन उज्ज्वला वाघमारे यांनी दिले. उद्घाटनवेळी राज्याध्यक्ष नसीमा शेख यांनी राजकीय भूमिका मांडली. तसेच सुरेखा जाधव यांनी गेल्या 3 वर्षाचा अहवाल अधिवेशनासमोर ठेवला. अहवालानंतर तब्बल 16 प्रतिनिधींनी आपली मते मांडली. यावेळी 4 ठराव अधिवेशनासमोर मंजूर करण्यात आले. महिलावरील अत्याचार रोखणे, शिक्षणाचे बाजारीकरण थांबवणे, अन्न सुरक्षा कायद्याबाबत सुधारणा, जनसुरक्षा कायदा हाणून पाडा. समारोप प्रसंगी राज्य सेक्रेटरी प्राची हातीवलेकर यांनी पुढील 3 वर्षासाठी संघटनात्मक बांधणी व संघर्षाची दिशा स्पष्ट केली. या अधिवेशनात शुभेच्छा देण्यासाठी मातृभावी आशा व गटप्रवर्तक युनियनच्या वतीने मीना कोळी तसेच अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या शोभा कोले उपस्थित होत्या. या अधिवेशनामध्ये 19 महिलांची नवी जिल्हा कमिटी निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्षपदी रेहाना शेख यांची तर जिल्हा सेक्रेटरीपदी सुरेखा जाधव यांची फेरनिवड झाली. शेवटी हम होंगे कामयाब या गीताच्या स्वरांनी व घोषणाबाजींनी अधिवेशनाची सांगता झाली. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.